जालन्याच्या जळगाव सोमनाथ येथील विलास भुतेकर यांना लाडकी बहीण योजनेचे साडेसात हजार रुपये मिळाले होते पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भुतेकर यांच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे साडेसात हजार रुपये जमा झाले होते लाडकी बहीण योजनेची नाव नोंदणी करताना विलास भुतेकर यांच्या आधार कार्डच्या नंबरवर त्यांच्या पत्नीचा फॉर्म भरला गेला होता विलास भुतेकर यांचं बँक खातं त्यांच्या आधार कार्डशी संलग्न असल्याने त्यांच्या बँक खात्यात पाच डिसेंबर रोजी लाडकी बहीण योजनेचे साडेसात हजार रुपये जमा झाले होते त्यानंतर आज भूतेकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात संपर्क साधून बँक खात्यात जमा झालेले साडेसात हजार रुपये आणि बाल कल्याण विभागाला परत केलेत आजचा जो प्रकार तुम्ही सगळा बघितलेला असे किती लाडके भाऊ आपल्या आपल्या तालुक्यामध्ये आहे काही सर्वेक्षण केला काही अंदाज आहे का नाही काम करत आहे नाही नाही असे प्रकार सुरळीत घडलेले नजर चुकीने आधार कार्ड महिलांची पुरुषांची आधार कार्ड लिंक असल्यामुळे ते पेमेंट त्यांच्या खात्यात जमा झालेलं आहे परंतु असे विलासराव भुतेकर यांचा मला सुरुवातीलाच फोन आला की बाबा माझ्या कुणाचा असं आधार कार्ड जोडलं गेलं आणि त्याला अप्रुव्हल पण आला त्यावेळेसच आम्ही एस डी यांची चर्चा केली त्यांनी त्यावेळेस सांगितलं की आपल्याला हेड वगैरे उपलब्ध झालं की त्यांचे जे पेमेंट पेमेंट आलेले आपण त्या हेडमध्ये जमा करू आणि असले अनेक को जर कोणी लाभार्थी असेल तर त्यांनी महिला बालकल्याण विभागाशी संपर्क साधून संबंधित हेडमध्ये आपले पैसे जमा करावे असं शासनाच्या वतीने पत्र काढण्यात आलेलं आहे साहेब काय सांगाल तुम्ही आज बहिणी योजनेचे पैसे जमा केले ते कसे पैसे तुम्हाला मिळाले माझ्या ऑनलाईन करताना नजर चुकीना माझ्या आधार नंबरवर मेसेजचा फॉर्म भरला गेला आणि आधार माझं लिंक असल्यामुळे ते पैसे पाच डिसेंबर रोजी माझ्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपये जमा झाले आणि मग ते जमा झाल्यानंतर मी बँकेत चौकशी केली असता ते लाडक्या बहिणीचे आम्ही त्याच्यानंतर मग मानेगावचे सरपंच संतोष देगळे यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांनी त्यांना बोलून आम्ही आज कलेक्टर ऑफिसलाच पैसे परत जमा करत आहोत नेमकी कधी पैसे आले आणि तुम्ही स्वतःहून अर्ज केलेला होता कसं के हे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जमा झाली साडेनऊ वाजता